विकी कौशल नावाच्या अभिनेत्याचा छावा नावाचा चित्रपट सध्या मार्केटमध्ये आला आहे. त्या चित्रपटाला मला वेळेअभावी आत्तापर्यंत जाता आलं नाही, मी बघू शकलो नाही. परंतु त्या चित्रपटामध्ये काय मांडलंय यापेक्षा सध्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत. त्यातला एक व्हिडिओ सकाळपासून मी पाहतोय आणि मी तो पाहून दोन वेळा माझ्या डोळे भरून आले, माझं अंतःकरण भरून आलं. एक चार पाच वर्षाची चिमुकली छत्रपती संभाजीराजांचा अंताचा व्हिडिओ पाहून भर थिएटरमध्ये रडायला लागते की महाराज कुठं गेले आणि महाराजांना त्यांनी का मारलं. आणि त्याचे मायबाप तिला समजून सांगतात की संभाजीराजाची अशीच क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. मला वाट तेव्हा सध्याच्या काळात हातातला मोबाईल घेतला म्हणून रडणारी पिढी, बापानं काकत घेतलं नाही म्हणून रडणारी पिढी, एखादं खेळणं आणून दिलं नाही म्हणून रडणारी पिढी, त्यापेक्षा संभाजीराजांचा इतिहास आठवून रडणारी ती थिएटरमधली पिढी या इथून पुढच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. माय.